पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर आतापर्यंतची मोठी घडामोड आज घडली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष Ajit Pawar हे इतर नेत्यांसह Sharad Pawar यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. Sharad Pawar यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं ही भेट झाली असल्याचं म्हटलं जातंय. अजित पवारांसह खासदार सुनेत्रा पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे हे देखील यावेळी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान शरद पवारांबाबत केलेल्या वक्तव्यावरून अजित पवारांवर टीका झाली होती. विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी शरद पवारांवर मात केली. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान Ajit Pawar गटाकडून Sharad Pawar यांच्या पक्षातील नेत्यांवर टीका केली होती. विधानसभा निवडणुकीनंतर Ajit Pawar Sharad Pawar एकत्र येणार असल्याची चर्चाही सुरू झाली होती. त्यानंतर आज वाढदिवसानिमित्तानं Ajit Pawar, पत्नी खासदार सुनेत्रा पवार, प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे, पार्थ पवार आदी देखील शरद पवारांची भेट घेत आहेत.